अरे बाई, झाल्या का शेंगा पाडून?
हा, हे काय पाडी ते.
बरं धर चहा.
आणि नुसता चहाच काय घेऊन येतो रे?
काय आणू मग त्याचसोबत?
ते संग काय समोसे केले ते नाही राहिले का?
संपले बाई ते.
मग आता काय नुसता चहाच पिऊ का?
अरे तुला येते, तूच करून आम्हाला दे आता परत.
चल मग आता शेंगा दिल्यात पाडून, आता भाजी नंतर करीन आणि आता आधी समोसे करते. आता हिवाळा चालू आहे आणि चहा सकाळच्या पारी सगळ्यालाच लागतो, पण चहा सोबत जर काय खायला असलं तर वेगळीच मजा लागती. त्या चहा संग खायासाठी समोसे मी कुरकुरीत तुम्हाला बनवून दाखवते. बारीक गरा काठोळीत टाकून घेऊ, हळद त्याच्यात घालून घेऊ, स लाल तिखट चिमूटभर ते पण त्याच्यात घालून घेऊ, अनुसार गऱ्यात मीठ घालून घेऊ, भर खाता सोडा गऱ्यात घालून घेऊ. आता हे सगळं हाताने असं मिक्स करून घ्यायचं. एक उबळ तेल घेऊन याच्यात कालून घ्यायचं. हे पहा गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि रवा आपण या गरम पाण्यात मळून घ्यायचा. आता उंडा करून पंधरा मिनिटं झाकून ठेवला. आता आता उंडा घेऊन त्याचे समोसे करून घेऊ. अशी पोळी च-, चौकोनी करून घेतली. आता या पट्ट्या कापून घ्यायच्या. चला आता आपण समोसे कापून घेऊ. हे आपण असे समोसे कापून घेतलेत, आता हे तळून घ्यायचे. चला आता आपण समोसे तळून घेऊ. आपले समोसे तयार झाले, आता काढून घेऊ. आपले समोसे तयार झाले, आता पातेल्यात टाकून घेऊ. आता लाल तिखट टाकून घेऊ, असं मीठ टाकून घेऊ. अशी प्लेट ठेवून असं मिक्स करून घ्यायचं.
अरे बाई, धर चहा आणि समोसे.
दी.
आणि बघ, सांग कसे झालेत खाऊन. झालेत का कुरकुरीत?
एकदम एक नंबर.
एक नंबर.
हम्म.